नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये आपण अशा प्रकारचे मोठे मोठे ब्लँकेट वापरायला काढतो आणि हे ब्लँकेट स्वच्छ ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. पण हे ब्लँकेट पाण्यामध्ये भिजवल्यानंतर भरपूर असे जड होतात आणि त्यामुळे आपल्याला हे धुणं फारच कठीण वाटतं. त्याचबरोबर थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात ऊन देखील भरपूर असं कडक पडत नाही, त्यामुळे हे ब्लँकेट व्यवस्थित वाळत नाहीत, त्यामध्ये थोडासा ओलसरपणा राहतो आणि त्यामुळे ब्लँकेटला एक प्रकारची दुर्गंधी येते. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पा-, अजिबात पाणी न वापरता किंवा उन्हात न वाळवता हे ब्लँकेट कसे स्वच्छ करायचे हे सांगणार आहे. तर व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता या दोन ब्लँकेटपैकी मी एक ब्लँकेट तुम्हाला आज इथे स्वच्छ करून दाखवणार आहे. तर भरपूर अशी जड अशी ही माझी ब्लँकेट आहे. तर ही ब्लँकेट आपल्याला सर्वप्रथम बेडवरती व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. नंतर आपल्याला एका वाटीमध्ये साधारण दोन ते तीन चमचे इथे मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे, जो आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतो, जे आपण भजी वगैरे करण्यासाठी या खाण्याच्या सोड्याचा वापर करू शक-, अ, करत असतो. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे चहाची गाळणी. चहाच्या गाळणीच्या मदतीने हा जो सोडा आहे तो व्यवस्थित आपल्याला ब्लँकेटवरती सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. बेकिंग सोड्यामध्ये भरपूर अशा क्लिनिंगच्या प्रॉपर्टीज असतात, म्हणून हा सोडा बऱ्याच क्लिनिंग प्रोसेसमध्ये वापरतात. बेकिंग सोड्यामुळे जर काही ब्लँकेटमध्ये बॅक्टेरिया असतील किंवा काही दुर्गंधी असेल तर ती दूर होण्यास मदत होते. आणि नंतर आपल्याला घ्यायचा आहे एखादा जुना सॉक्स आणि सॉक्सच्या मदतीने हा जो बेकिंग सोडा आपण टाकलेला आहे तो व्यवस्थित पूर्ण ब्लँकेटवरती पसरून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला साधारण पाच ते दहा मिनिटे हा बेकिंग सोडा असाच ठेवून द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता मी तुम्हाला फक्त एका बाजूनीच करून दाखवत आहे. तर ब्लँकेटच्या दोन्ही साईडवरती आपल्याला अशाच पद्धतीने बेकिंग सोडा टाकून व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचा आहे साधारण अर्धा मग मी इथे पाणी घेतलेलं आहे. नंतर या पाण्यामध्ये आपल्याला सर्वांच्याच घरी अवेलेबल असलेलं कुठलंही अँटीसेप्टिक लिक्विड म्हणजेच आपल्या घरी जे डेटॉल लिक्विड असतं त्याचं एक झाकण टाकायचं आहे. नंतर यामध्ये कुठलंही तुम्ही लिक्विड डिटर्जंट वापरू शकता. तर लक्षात ठेवा, यामध्ये कुठलंही साबण किंवा डिटर्जंट पावडर वापरू नका, ते व्यवस्थित मिक्स होत नाही पाण्यामध्ये. तर हे पहा, यामध्ये मी लिक्विड डिटर्जंट टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून एक कपडा घ्यायचा आहे आणि हा कपडा आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये भिजून पिळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला आपल्या सर्वांच्याच घरी उपलब्ध असलेलं प्रेशर कुकर घ्यायचा आहे आणि त्याचे जे झाकण आहे त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा कपडा बांधायचा आहे. याला हँडल देखील असल्यामुळे आपल्याला हे ब्लँकेटवरती फिरवणं सोपं होणार आहे. अशा पद्धतीने कपडा झाकणाला गुंडाळून घेतल्यानंतर, अ, आपल्याला हे क्लिनिंगसाठी आपलं हे जे आहे ते टूल तयार झालेलं आहे. तर तुम्ही जर झाकण वापरत नसाल तर अशा पद्धतीचे काचेचे लीड असतात ज्याला का हँडल असतात ते देखील तुम्ही क्लिनिंगसाठी वापरू शकता.
तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता हे जे आपलं प्रेशर कुकरचं झाकण आहे, आपण ज्याला कपडा बांधून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने गोलाकार एकसारखा प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे झाकण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ब्लँकेटवरती जी काही धूळ असेल किंवा काही डाग असतील तर हे कुकरच्या झाकणामुळे व ओलसर कपड्यामुळे स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. तर ब्लँकेटची एक साईड व्यवस्थित आपण पूर्ण स्वच्छ करून घेतली आहे. तर हा कपडा परत एकदा आपल्याला पाण्यामध्ये पिळून स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि नंतर अशाच पद्धतीने ब्लँकेटची दुसरी जी साईड आहे ती देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन ते तीन वेळा आपल्याला हा कपडा व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून व्यवस्थित छान हे ब्लँकेट आपल्याला अशा पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण जे काही डेटॉल लिक्विड वापरलेलं आहे त्यामध्ये या त्यामुळे जर यामध्ये काही बॅक्टेरिया असतील तर ते दूर होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर लिक्विड डिटर्जंटमुळे यामध्ये काही धूळ असेल किंवा काही डाग असतील तर ते देखील निघून जाण्यास मदत होते. तर आपण हे ब्लँकेट ओलसर कपड्याने स्वच्छ केलेलं आहे, त्यामुळे जर पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात बाहेर ऊन नसेल तर तुम्ही घरातच पंख्याच्या हवेखाली हे ब्लँकेट तुम्ही सुकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात ऊन नसेल तर तुम्ही ही ट्रिक वापरून नक्कीच तुमचे ब्लँकेट तुम्ही स्वच्छ करू शकता. आणि तरीही जर तुम्हाला ही ब्लँकेट थोडीशी ओलसरच वाटत असेल तर मी तुम्हाला इथे अजून एक ट्रिक सांगणार आहे. तर आपल्याला प्रेशर कुकरमध्ये पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर याला झाकण लावून आपल्याला हा गरम कुकर आपल्या ब्लँकेटवरती एकसारखा फिरून घ्यायचा आहे. गरम कुकरमुळे हे ब्लँकेट आपलं लवकर सुकतं. तर पावसाळ्यात आणि थंडीत आपले बरेचसे कपडे हे लवकर सुकत नाहीत किंवा त्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची दुर्गंधी येते. तर तुम्ही अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून तुम्ही कपडे तुमचे व्यवस्थित सुकून घेऊ शकता, त्यामुळे आपल्या कपड्यांना दुर्गंधी देखील येत नाही. तर I hope तुम्हाला ही आजची ट्रिक आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.